कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
खंडणीच्या गुन्ह्यातील चार आरोपींना सहा वर्षांची शिक्षा ठोठावली गेली आहे. राहुरी तालुक्यातील वांबोरी येथील रहिवाशी अक्षय मुथा यांना अज्ञात नंबरवरून कॉल करून पाच लाखांच्या खंडणीची मागणी सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला केली गेली. त्यानुसार राहुरी पोलीस ठाण्यामध्ये अक्षय मुथा यांनी सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीसला गुन्हा दाखल केला होता. तर खंडणीच्या मागणीनंतर फिर्यादी मॉर्निंग वॉकला गेले असता आरोपी नागेश चिमाजी देवकर, शशिकांत युवराज सुखदेव, बबलू रामदास कुसमुडे आणि संदीप रामदास कुसमुडे यांनी चेहऱ्याला बुरखा बांधून फिर्यादीवर हल्ला केला होता. याबाबत दाखल गुन्ह्याचा तपास राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे, हवालदार आवारे, इफ्तेकार सय्यद, प्रमोद ढाकणे, जालिंदर साखरे यांच्या पथकानं तंत्रशुद्ध तपास करत आरोपी नागेश चिमाजी देवकर राहणार वांबोरी, शशिकांत युवराज सुखदेव राहणार शिक्षक कॉलनी पढेगाव रोड बेलापूर तालुका श्रीरामपूर, बबलू रामदास कुसमुडे आणि संदीप रामदास कुसमुडे दोघेही राहणार वांबोरी यांना निष्पन्न करून त्यांना अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीसला अटक केली होती. तपासादरम्यान तपासी अधिकारी यांनी आरोपीनं कट रचलेलं ठिकाण, आरोपीनं फिर्यादीच्या चेहऱ्यावर मारण्यासाठी वापरलेला स्प्रे ज्या दुकानातून घेतला ते दुकान आणि दुकानदाराचे स्टेटमेंट, ज्या मोबाईलवरून फोन करून खंडणीची मागणी केली तो मोबाईल हस्तगत केला. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे यांनी इतरही तांत्रिक पुरावा प्राप्त करून पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी राहुरी न्यायालयामध्ये दोषारोप पत्र सादर केलं. सदरचा खटला अंडर ट्रायल चालवून सरकारी पक्षाच्या वतीनं सरकारी वकील रवींद्र गागरे, सविता ठाणगे गंधाले, निराज पर्वत यांनी काम पाहिलं, तर पैरवी अधिकारी म्हणून महेश शेळके आणि प्रशांत पवार यांनी काम पाहिलं. मयूरसिंह गौतम यांच्या न्यायालयानं नऊ महिन्यामध्ये तेरा साक्षीदार तपासून निकाल देऊन गुन्ह्यातील आरोपींना भारतीय दंड विधान संहिता कलम तीनशे त्र्याण्णव अंतर्गत तीन वर्षे आणि एकशे वीस ब अंतर्गत तीन वर्षे कारावासाची शिक्षा ठोठावली आहे. या खटल्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे, पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे यांच्या तसेच फिर्यादी यांच्या साक्ष महत्त्वाच्या ठरल्या. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.